शिंदेना काँग्रेस पक्षात जायचं होतं या राऊतांच्या वक्तव्यावर काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर या ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत त्यांना काँग्रेसमध्ये जायचं होतं, त्यातून राजकीय संकेत स्पष्ट आहेत. भाजप या देशाला आर्थिक सामाजिक एकात्मतेच्या दृष्टीने पुढे घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे काँग्रेस शिवाय पर्याय नाही अशी लोकांमध्ये जनमानसिकता तयार होत असताना इतर लोकांमधील चलबिचल हे वाढले आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
राजकारणाचे काही संकेत असतात. आज संजय राऊत साहेबांनी सांगितलं की एकनाथराव शिंदेंना काँग्रेस पार्टीमध्ये यायचं होतं, ते दिल्लीमधल्या बड्या नेत्यांना भेटत होते आणि आता पुन्हा ह्या ज्या चर्चा सुरू झाल्या की काँग्रेसमध्ये यायचं आहे, तर हा राजकीय संकेत स्पष्ट आहे की लोकांच्याही लक्षात आलेला आहे की भाजप या देशाला आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, एकात्मतेच्या दृष्टीनं पुढे घेऊन जाऊ शकत नाही आणि त्यामुळे काँग्रेसशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीची लोकांमध्ये एक जनमानसिकता तयार होत असताना इतर लोकांमधल्या चलबिचली वाढलेली आहे की बीजेपी आपल्याला संपवते, काँग्रेस मात्र सोबत घेऊन चालते आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या दाराबाहेर असे अनेक लोक लाईन लावून काँग्रेसमध्ये येण्याचा प्रयत्न करताना दिसतील.
बंजारा समाजातील माता भगिनींसोबत पारंपरिक पद्धतीने आमदार संजय गायकवाड यांनी होळी साजरी केली आहे. तर होळी हा बंजारा समाज बांधवांच्या जीवनातला सर्वात मोठा सण, तसेच मुक्त आणि प्रसन्न वातावरणात होळी साजरी करण्यात येते. मानवी संस्कृतीची मूल्य जपणारी ही होळी म्हणूनच बंजारा समाज बांधवांच्या जीवनात महत्त्वाची आहे. काल होळी सणाच्या निमित्ताने आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री जनसंपर्क कार्यालय इथे बुलढाणा मतदारसंघातील डोंगर खंडाळा इथे इतर गावातील बंजारा समाजातील माता भगिनींच्या वतीने आयोजित उत्सवात सहभागी होऊन बंजारा बांधवांना होळी सणाच्या शुभेच्छा आमदार संजय गायकवाड यांनी दिल्यात.
कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या एका गांजा तस्कराला कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. तर शकील शेख या गांजा तस्कराचं नाव असून तो मूळचा बीड जिल्ह्यातील राहणार आहे. बीडमधून बारा किलो गांजा घेऊन कल्याणला जात असताना कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी या चौकाजवळ त्याला गांजासह पोलिसांनी अटक केली. हा गांजा शकील कोणाला देणार होता? शकील हा बीडचा असल्यानं त्याच्या विरोधात आणखीन काही गुन्हे दाखल आहेत का याचाही तपास पोलीस करतात. तर त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत ही दोन लाख अठ्ठेचाळीस हजार इतकी आहे.
तीच येणार आहे पुढे. हां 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 हां, चालेल चालेल, नो प्रॉब्लेम. हो, कंटिन्यू होणार दूध नाक्यापर्यंत, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. हां, ठीक आहे. ट्रेनिंग वगैरे झाली ना, आपण भेटूया एक दिवशी. हां.
तर गांजा विक्री प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे, काय प्रकार?
काल धुळी आणि धुलिवंदनच्या अनुषंगाने आमचा कल्याणमध्ये सगळीकडे एकदम स्ट्रॉंग बंदोबस्त लावला होता. आमचे बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अधिकारी आणि अंमलदारांना एक गुप्त बातमीदारामध्ये बातमी मिळाली की एक इसम गांजा घेऊन ह्या परिसरात येण्याची शक्यता आहे. त्या बातमीचा आशय घेऊन त्यांनी त्या बातमीची खात्री केली. एक इसम त्यांना संशयितरित्या गोविंदवाडीच्या परिसरात ब्रिजवर आढळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्यांना गांजा सदृश आर्टिकल सगळे मिळून आलेले आहे. ती रीतसर पंचनामा करून ताब्यात घेतला आणि गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे शकील युनुस शेख, वय पंचवीस वर्ष आहे.
तर नाव काय आरोपीचं? त्याच्या विरुद्ध याआधी असे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याबाबत आता तपास करीत आहोत, कारण तो इथला स्थानिक नाही आहे, बाहेरचा आहे तो.
आला होता, कुठून आणला होता?
ती तपासाचा भाग आहे आता. त्याचा आता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. मान्य न्यायालयात त्याचा रिमांड क घेण्यात येईल आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे इथल्या सेंट्रल बँकला भीषण आग लागल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती असून आग इतकी भीषण होती की या बँकेतील पैशांसह सर्व साहित्य जळून खाक झाले. तर बँक सुरू असताना आग लागल्याने सर्व कर्मचारी घाबरून बँक बाहेर पडले. त्यामुळे सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये.
आधी दारू पाजली आणि कोयत्याने गळा चिरून हत्या केली असा अनैतिक संबंधातून तरुणाची निर्घृण हत्या करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पदमपूर शेत शिवारात तेरा मार्चला सकाळच्या सुमारास अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळलेला आहे. या प्रकरणी आमगाव पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर श्रवण सोनावणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मृतक नरेश चौधरी आणि आरोपी श्रवण सोनावणे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी असून रात्रीच्या सुमारास दोघेही आमगावला गेले होते. तिथून दोघांनी दारू घेऊन पदमपूर शेतशिवारामध्ये जेवण करण्याचा बेत आखला. दोघांनी मद्यप्राशन केले. त्यानंतर आरोपी श्रवण याने नरेश बेसावध असताना मागून त्याच्या गळ्यावर धारदार कोयत्याने वार केला. त्यातच नरेश याचा मृत्यू झालाय.
पोलीस स्टेशन आमगाव येथे आज सकाळी माहिती प्राप्त झाली. आमगाव हद्दीत येणाऱ्या पदमपूर येथे एका व्यक्तीचा खून झाला आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव स्टाफ मी तिथे प्रत्यक्ष घटनास्थळावर हजर गेलो. तेथे सावंगी येथे राहणारे नरेश लालचंद चौधरी वय वर्ष पस्तीस यांचा खून झाल्याचे दिसून आले. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय लबडे साहेब आणि एल सी बी स्टाफ घटनास्थळी हजर आला. त्यांनी अवघ्या काय काही तासातच सदर गुन्हा उघड करून हा गुन्हा श्रवण हरिश्चंद्र सोनावणे राहणार सावंगी याने केल्याचे निष्पन्न केले.
यामागचा हेतू काय होता?
हा खून अनैतिक संबंधातून झालेला आहे.
आरोपीसोबत अजून कोणाला अटक करण्यात आली आहे?
स सद्यस्थितीमध्ये तपासामध्ये श्रवण हरिश्चंद्र सोनावणे या एकाच व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करत आहेत.
दोन वर्षामध्ये वाळूची मागणी आणि पुरवठ्यामधला फरक दूर होईल असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. तर या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाहीयेत आणि ज्या ठिकाणी ईसीची परवानगी मिळाली आहे त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलाय. तेवढी मागणी आहे तेवढा वाळू पुरवठा होईल असं वाळू धोरण करत आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
ठीक आहे.
वाळू धोरण सर येणार होतं आणि वाळू धोरणामध्ये केव्हा येणार आहे? वाढवण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू लागणार आहे. वाळू धोरणासंदर्भात सरकार कुठपर्यंत आता पोहोचलेलं आहे? धोरण.
या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ई सीची परवानगी मिळाली आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर त्याचाही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या दोन वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लायमधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रेशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक घेताय? उन्हाळा तापायला लागलेला, नागपूर शहरातला पाणी पुरवठा नागपूर जिल्ह्यातला, याबाबत बैठक.
नागपूर जिल्हा, नागपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी वॉटर स्केअरसिटीची बैठक घेतो आहे. कालही मी एक बैठक घेतली, परवा एक बैठक घेतली आणि या बैठकीतनं नागपूर शहराला पुरेसा पाणी मिळेल आणि जिल्ह्यामध्ये कुठे टँकर लावण्याची परिस्थिती येणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. एक सदतीस कोटीचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि नागपूर शहरामध्ये बावीस तारखेला मी पुन्हा एकदा शहराची बैठक घेणार आहे आणि यातनं नागपूर जिल्हा अमरावती जिल्ह्याची पाणी टंचाई दूर करण्याचा आणि अमरावती जिल्ह्याचाही पाणी टंचाई आराखडा मी मंजूर केला आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा नागपूर जिल्ह्याचा जे टंचाई येणार नाही, स्केअरसिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय.
अ, एक संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे अ, काँग्रेसच्या वाटेवर होते. अहमद पटेल यांच्याशी त्यांची दिल्लीत भेटही झाली होती. अहमद पटेल आज ते सांगायला नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की भेट सुद्धा झाली होती पहाटेच्या वेळेला दिल्लीत.
पृथ्वीराज चव्हाण यांनी.
या राज्यामध्ये विकासाचे खूप प्रश्न शिल्लक आहेत. संजय राऊतांच्या बोलण्यावर महाराष्ट्राचं काही लक्ष नाही, माझे काही लक्ष नाही, कारण आता जनतेला विकास पाहिजे आणि त्यामुळे आमच्या समोर प्रायोरिटी आता Political प्रश्नाची नाही आहे, राजकीय सरबत्तीची नाही आहे. आमच्या समोर प्रायोरिटी आहे की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार कसं न्याय देईल आणि जे आम्ही संकल्प दिला जनतेला तो पूर्ण कसा करू याकडे आमचं लक्ष आहे. संजय राऊताकडे वगैरे आमचं लक्ष नाही आहे.
माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जे कोर्टाने निरीक्षण नोंदवले, खूप अ, टीका होत आहे. अ, माणिकराव कोकाटे यांना जर अ, अपात्र ठरवलं असतं तर तिथे निवडणूक घ्यावी लागली असती, खर्च झाला असता, असं कोर्टाचं निरीक्षण आहे. लोक टीका होत आहे या गोष्टी.
नाही, आता कोर्टाने काय त्या ठिकाणी जे काही टिप्पणी केली असेल त्यावरती मला सविस्तर वाचूनच बोलावं लागेल.
महाराणी महाराणी ताराणा
बुलढाण्यामध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याच्या पंचक्रोशीमध्ये पाण्याची मोठी समस्या होती आणि काही वर्ष काही दिवसांआधी राज्य सरकारनं त्या शेतकऱ्याला पुरस्कार देखील दिला होता.
नाही, असं आहे की आता तिथली काय परिस्थिती निर्माण झाली, प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी परिस्थिती निर्माण होते. कधी पाऊस असतो, कधी नसतो, कधी टंचाई असतं, कधी पूर्ण पाणी असतं. प्रत्येक वर्षी परिस्थिती बदलत असते त्या त्या भागामध्ये. या त्या, त्या ठिकाणची काय परिस्थिती झाली याचा नेमका मी त्या ठिकाणी अहवाल घेईल किंवा आढावा घेईल.
महाराणी ताराराणी यांची समाधी जी आहे ती दुर्लक्षित आहे. सातारा येथे संघबाहुली इथे त्याची ती समाधी आहे, तिथे दुर्लक्ष आहे. म्हणजे अनेक आता पावलं उचलण्यात येते वेगवेगळ्या समाधी स्थळावर, तर त्या बाबतीत कसं?
त्या बाबतीतही सरकारकडे विचार झाला पाहिजे आणि तो नक्की करू.
पंजाब के अमृतसर में मंदिर के ऊपर ग्रेनेड अटैक हुआ है, कैसे देखते हैं इसको?
नहीं, ऐसी जो एक्टिविटी हुई है तो उसके लिए गंभीर रूप से गंभीर स्वरूप से हमारी केंद्र सरकार, वहाँ की राज्य सरकार भी कड़े कदम उठाएगी और ऐसी ग्रेनेड से ग्रेनाइट से जो बॉम्ब हल्ला होता है या ग्रेनेड हल्ला होता है, इसके लिए पूरे देश में एक चिंता का वातावरण बनता है. तो मुझे लगता है सरकार पूरी तरह से जिन्होंने किया उनको ढूंढेगी और कार्रवाई करेगी.
तुषार गांधी
शरद पवारांनी.
नाना पटोले ने अभी और एकनाथ शिंदे को ऑफर की कांग्रेस पार्टी में शामिल होने के लिए.
इसने
नाना पटोले ने ऑफर किया.
तो होली का फटाका होगा.
तुषार गांधी ने कहा है कि संघ ठीक है, चल ठीक है, एक तो मिल गया.
कर्नाटकच्या तरुणांनी बिबट्याला जिवंत पकडले असून मन अंकलगी या शिवारात हा थरार घडलाय. तर दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागात महिनाभरापासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात आलं आहे. तर कर्नाटकच्या विजापूर जिल्ह्यातील चडचण या तालुक्यातील लोणी मण अंकलगी या शिवारात जीवाची पर्वा न करता तरुणांनी धाडसाने बिबट्याला जिवंत पकडल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. या बिबट्याला पकडण्यात सिंहाचा वाटा असलेल्या हलसंगीसह या दोन्ही गावच्या तरुणांच्या धाडसाचे कौतुक होते. तर पकडलेल्या बिबट्याला विजयपूर वन विभागाने ताब्यात घेतलंय. शंभर टक्के ही एक क्रांती आहे. ए आयच्या माध्यमातून आमचं लक्ष हे शेती आहे असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. तर ऊसाचं उत्पादन वाढीसाठी आणि ऊसामधील ग्लुकोजचं प्रमाण वाढवून ऊसाचा दर्जा हे सर्व ए आयच्या माध्यमातून होऊ शकतं. हे ए आयचं कल्चर आणण्याचा आमचा बराच दिवसाचा विचार होता. दक्षिण महाराष्ट्रातील अनेक साखर कारखाने सहभागी होतील याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्या सूचनेनुसार त्यांची एक बैठक ही या ठिकाणी झाली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
हां.
हा, रोल.
त्याला
हां साहेब,
आणि त्यांची जागा घेतली होती,
नाही नाही, हे मला धरायचं होतं.
त्यांना मागे ढकलून
नाही नाही, हे आवाज येण्यासाठी हे केलं.
अ, सर, आज आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना, त्यांचे आभार मानलेत आणि
कशामध्ये
साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि काही पुतळा
अश्वारूढ पुतळा पुतळा उभा तालकटोरा स्टेडियम मध्ये उभा राहावा अशी आशा.
योद्ध्यांचे.
हे की तिथे जे संघटक होते त्यांची ही सूचना होती की मल्हारराव होळकर, त्याच्यानंतर महादजी शिंदे असे दोन तीन नावं त्यांचं त्या ठिकाणी कायमचं स्मारक असतं असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला. तर त्यावर आधारित ते सांगितलं तसं मी पत्र वाचलं.
सर, आज ए आय आधारित एक आपण कार्यक्रम होतोय, एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली. ए आय वरती आता ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
शंभर टक्के ए आयवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार आहे.
याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे इथं ए आयचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची ही कल्पना, याच्यामध्ये एक तर ऊसाला
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
ऊसाला पाणी कमी लागेल, ऊसाचं दर एकरी उत्पादन वाढेल, दर एकरी उत्पादन वाढेल आणि ऊसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल आणि ऊसाचा धंदा अधिक सोयीचा परवडणारा होईल.
हो, खाली घे.
हे सगळे चमत्कार ए आयच्यामुळे होऊ शकतात. तर ते ए आयचं तंत्र इथं आणायचा बरेच दिवस आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एकशे लोक या ठिकाणी येतील, त्यांच्यासमोर हे तंत्र मांडलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा राबवायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू
एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री
अ, साहेब अ,
आता येतोय का खाली?
मकरंद पाटील यांनी दिलेली आहे.
येतोय का आता?
आहे. याच्याशी काय या इथं जे
नाही, याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
झालं.
हां
हां,
आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, चिंताजनक आकडेवारी आहे.
आत्महत्या सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भातील शेतकरी.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे लाईक यवतमाळ, अमरावती, त्या नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये बीड अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे. आम्हाला लोकांच्याकडं याचा थोडी माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी, हा आग्रह आम्ही धरणार आहोत. उद्या त्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसा पुर नंतर अ, माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लागणार आहे. अ, तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळा वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतलेली आहे.
असं की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तिशः काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतो.
खाली इंग्लिश
राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत, इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असं आहे असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अशांना सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि
झाले झाले व्यवस्थित झाले. निलेश, अरे बूम खाली, साहेबांचा चेहरा झाकतोय.
मग ते ते तीन वेळा सांगितलं तरी लक्षात
धर्म याच्यातून अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला लगेच भूमिका घेत आहे.
चेहरा आमच्या नका यायला आम्हाला. चेहरा झाकतोय सगळा. आम्ही येड म्हणून आलो.
सर, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे.
अरे चेहरा दिसेना आहे निलेश.
ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरनं पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
त्यांनी उत्तर दिले, आज तुम्ही छापले, त्यांचं उत्तर आज छापले आणि त्यांनी ते उत्तर बारामतीला दिले.
मी पाठवतो. हम्म, बरोबर.
ह्याच्यावर ह्याच्यावर इथं ह्यांना अडचण ते विचारलं.
माणिकराव कोकाटेंसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत, खर्च होऊ नये, वाढला
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
बसता येणार.
मला काय माहिती या या बाबतीत घालत नाही, स्थानिक लोकांनी विचार.
अरे कुठं चालला झालं, काय शूटिंग करताय? साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध आहे.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक.
वाढला.
म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
बसता येणार.
मला काय माहिती या या बाबतीत घालत नाही, स्थानिक लोकांनी विचार.
अरे कुठं चालला झालं, काय शूटिंग करताय?
साहेब, मल्हार अ, झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
की राज्याच्या समोर प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राजकीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती अ, काही काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे. अ,
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटींचं कोटी.
झूम खाली द्यावं सर थोडंसं.
माझ्या वाचनात आलं, अर्थमंत्र्याचं जे भाषण होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेली आहे.
अरे कुठं नेतं? झूम करा की सर थोडंसं.
बघूया त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याच्यावर भाष्य करू.
सर, बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते.
पुढं घ्या थोडंसं.
धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो.
आवाज येत नाही माझा, ते आवाज गेलाय सगळा.
हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधी नव्हती. बीड शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथं निवडून आले.
गेले धर धर, हलवू दे का हलवायचं ते.
हे एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सख्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे.
करतो काय करतो की राव ॲडजस्ट. अहो हात सोडा ना, बाबा.
आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
काय असं करताय राव, असं काय करताय तुम्ही? झूम करा ना थोडंसं.
अंजली दमानींनी फोटो ट्विट केलाय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात.
झूम केवढं झूम थोडंसं झूम करा ना. आम्हाला हात नका ना धरू तुम्ही, हात नका ना धरू,
ते कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र
मी काही बघत नाही, मला काही माहिती
हात नका धरू,
साहेब, आम
सर, एक कौटुंबिक
केंद्राच्या
हात नका धरू, हात नका धरू.
प्रश्न कौटुंबिक प्रश्न, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी त्यांच्या भावी पत्नीसहित.
तुम्ही झूम करा थोडंसं, ॲडजस्ट करतो मी. हात नका धरू राव, फालतू सगळा कॅमेरा आम्ही पण साईड करतो.
नाही, हा काही प्रश्न आहे. हां, माझा हा काही प्रश्न आहे.
कुटुंब एकत्र येणार आहे का
साहेब, केंद्रा केंद्रा साहेब केंद्र
काय काय विचारावं
अहो, हात नका धरू सर, मी तुम्हाला
या निमित्ताने
याचं
ॲडजस्ट करतोय.
कुटुंब एकत्र येईल?
शासनाचं काम
हात नका धरू ना, बाजूला घेतलं का थोडंसं घेतलं.
साहेब केंद्राच्या वतीनं के- शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाहीत. याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार?
रूम खाली गेलेलीस थोडासा,
ते कोणती योजना, कोणत्या योजनेच्याबद्दल तुम्ही बोलता असं जनरल एक स्टेटमेंट करणं योग्य नाही.
खाली मोबाईल धरलाय मी किती.
साहेब, आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ. एक प्रकारे काँग्रेस नेते अ, नाना पटोले यांनी अ, अजित पवार आणि अ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली.
त्यांना विचार.
मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतोय परत.